बिहार विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत काँग्रेस नेते Rahul Gandhi यांचा एक अनोखा आणि हृदयस्पर्शी प्रयत्न. प्रचार सभेनंतर त्यांनी बेगुसरायमधील स्थानिक मच्छीमारांशी थेट तलावात उतरून संवाद साधला. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल होते आणि स्थानिक मतदारांमध्ये उत्साह निर्माण करते. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. बिहारच्या बेगुसराय जिल्ह्यातील एका तलाव काठावर आजचा दिवस Rahul Gandhi आणि त्यांच्या मतदारांसाठी अविस्मरणीय ठरला. पहिल्या टप्प्यातील मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी प्रचार रॅलीनंतर थेट तलावात उडी मारली. ऐकले तरी पटणार नाही, पण हे खरे आहे. यावेळी ते होडीमधून मासेमारी पाहत असताना कुठल्याही संकोचाशिवाय तलावात उतरले आणि स्थानिक मच्छीमारांसोबत पारंपरिक मच्छीमाराची प्रक्रियेत सहभागी झाले. Rahul Gandhi यांनी मच्छीमारांना भेटून त्यांच्या समस्या ऐकल्या. आमच्या मासेमारीला आधार मिळाल्यास आम्ही आणखीन मजबूत होऊ, असे यावेळेस मच्छीमारांनी सांगितले. रा- Rahul Gandhi यांनी स्वतः जाळी टाकून मासे पकडण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे उपस्थित सर्वजण दंग झाले. यावेळी Rahul Gandhi यांच्यासोबत काँग्रेस नेते कन्हैय्या कुमार आणि बेगुसराय सदर मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार अमिता भूषण देखील उपस्थित होत्या. अमिता भूषण म्हणाल्या, राहुलजींच्या या कृतीने आम्हाला स्थानिक मुद्द्यांवर बोलण्याची संधी मिळाली. हे केवळ प्रचार नाही तर खऱ्या अर्थाने जनतेशी जोडण्याचा प्रयत्न आहे. ही घटना सोशल मीडियावर जोरदार वादळ निर्माण करते. काँग्रेस कार्यकर्ते याला जनसंपर्काची नवी उंची म्हणत आहेत, तर विरोधकाकडून यावर टीका देखील होताना दिसतंय. बिहार निवडणुकीत पहिल्या टप्प्यात त्रेचाळीस जागांसाठी सात नोव्हेंबरला मतदान होणार आहे. Rahul Gandhi यांचा हा प्रयत्न मतदारांना आकर्षित करेल का? विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्या अशा बिनधास्त प्रतिमेमुळे मतदारांमध्ये वेगळे छाप पडताना दिसत आहे. त्यांची ही वेगळी प्रतिमा मतदारांना भुरळ घालण्यात यशस्वी होईल काय? तुम्हाला काय वाटते? तुमचे काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.